बंजारा समाजातील माजी नगरसेविका मेनका राठोड या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या चिंतेत निश्चितच वाढ होण्याची चिन्हे दिसत आहेत. दक्षिण विधानसभा मतदारसंघात बंजारा समाजाचे सुमारे चाळीसच्या वर तांडे आहेत. सुमारे पन्नास हजार मतदारसंख्या आहे. हा समाज सुद्धा आजपर्यंत बऱ्यापैकी काँग्रेसच्या पाठीशी असल्याचे पाहायला मिळाले, पण मागच्या काही निवडणुका पाहता या समाजाची मते काँग्रेस आणि भाजपमध्ये वाटली गेल्याचे आकडेवारी सांगते. दरम्यान आता बंजारा समाजातील डॅशिंग महिला कार्यकर्त्या तथा माजी नगरसेविका मेनका राठोड यांनी दक्षिणमधून रणशिंग फुंकले आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी ही बातमी समोर आली आहे. आपल्या बंजारा बांधवांकडे आमदारकीची ओवाळणी त्यांनी मागितली. राठोड यांचे पती शिवराज राठोड हे याच विधानसभा मतदारसंघात अनेक वर्ष महसूल विभागात काम करत असल्याने त्यांची स्वतःची गावोगावी ओळख आहे. ते सर्व राजकीय हालचाली आणि घडामोडी जाणून असतात. त्याचाही फायदा मेनकाताई यांना होऊ शकतो हे नक्की. त्यामुळे एकूणच समाजाचा उमेदवार म्हणून पुढे आला तर निश्चितच या समाजाला सोलापूर जिल्ह्यातून आपला प्रतिनिधी विधानसभेत पाठवण्याची संधी मिळेल अशी चर्चा आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.